हो बाजूला.
ते आता मारते पाय, आता मारते त्याले.
मोर सोडलं ते सोडलं.
झालं, पकडलं आता, आता पकडलं.
आता नाही सोडत.
आता नाही सोडत, आता नाही सोडत.
हो यार.
आता पाडलं त्याले. झालं झालं, आता नड्डी पकडली आणि त्याले नाही सोडत.
अरे मोर सोडलं ते.
ते बैठाडच आहे
त्याला मारलं, त्याला मारलं.
त्याने गडा पकडला असतो.
हे चिटिंग केली.
नाही झालं ना, थंडा करते ना त्याले. झाला थंडा तो.
हे चार मिळून एकाच्या शिकार केली.
वाघीनं पकडलं तर नाही सोडत त्याले आता.
वाघीण या बच्चांना ठेवत होती ना.
आता जीवनात नाही भेटत असा प्रसंग पाहिले.
का करा ना, ते नॅचरल आहे त्यांचं.
नाही, ते नॅचरल आहे, त्याचं अन्न आहे ते.
नाही, ते नॅचरलिटी राहते तर काय वाटत नाही कोणाला.
ते अन्न आहे त्याचं, ते काही नाही.
आत्ता जीव आहे त्याच्यात, पकडूनच ठेवला.
ते काय तिकडे कोणीच नाही.
मला दिसतच नाही ना पाहू.
तू थांब ना तू.
दाखव ना बे, मम्मीला दाखव ना.
मी का म्हणतो, थोडीशी गाडी समोर घेतो.
नाही नाही नाही.
नाही, ते नाही जात, कोणीच नाही जात. मी 100% सांगतो, कोणीच जात नाही, कोणीच जात नाही. कारण ते थांबा, मी समोर घेतो.
साऊ घाबरताय. ते नेचरच्या अकॉर्डिंग राहते, त्यांची फायटिंग राहते, ते काय
नाही, एकदम समोर नको.
काहीच नाही हो, कोणीच काहीच करत नाही.
वाटत नाही कोणाला.
मी सांगतो ना, सगळे माझ्या फक्त ग्लास खाली करू नका,
पप्पा ग्लास,
त्याच्यात जीव आत्ताही आहे.
फक्त ग्लास खाली करू नका,
पप्पा ग्लास.
तुम्ही ग्लास करा जी, ते येत
फक्त ग्लास खाली करू नका.
तुम्ही इग्निशन चालू ठेवा.
आहे. ग्लास,
पप्पा ग्लास चालू
चालू आहे सगळं.
काचाचा ग्लास सुरू आहे
ठेवा.
थांब थांब, मी काढून ना.
वडापावचा.
थांब थांब, राज राज, काय करणार, थांब ना.
आपल्याकडे पाहत आहे बरं ते.
आता तुम्ही गाडी पण चालू
का लोकेशन आहे यार, भोकात गेलं एवढा दिमाग.
काही नाही हो, आपल्या अंगात तेवढा मांस नाही जेवढा त्या हल्ल्याच्या अंगात आहे.
त्याच्यात आत्ताही जीव आहे हल्ल्यात मध्ये.
ते एक वाघ वाघ म्हणते, दिसला की नाही आरामात.
तेव्हा त्याला तिनं गडा पकडलाय.
बोलू नको.
पकडला असा जीव जातपर्यंत नाही सोडत.
हो,
तिला माहित आहे.
एक ओलटबळ म्हणलं तर अर्ध भीती वाटते की.
ती केवढी मोठी वाघीण आहे ती.
बरं चला, समोर चला, जाऊ द्या.
माय कशाली हा,
तू चांगलं शांत कधी भेटते का?
तुम्ही काच बंद करा ना जी भाऊजी. मला की नाही दोघं की नाही काच सुरू ठेवलंय बापा. काल
मला भीती नाही वाटत, तुला भीती वाटतंय, मारून जा तेवढं.
थांबा, आवाज बे, आवाज नका करू. ए थांब, चुप, बिलकुल शांत राहा यार, बोलूच नका कोणीच. बोललं का गडबड.
पण बिचारी तिचा जीव चाललाय यार. का आता जाऊ दे, नॅचरल आहे.
ते जाऊ दे, ते जाऊ दे, ते नॅचरल आहे मंगेश.
ते नॅचरल आहे. आपल्या
ते तेवढा
तीन पिल्ले आणि एक वाघीण.
जन्मात तो त्यांना मारते.
बोलू नका, फक्त बोलू नका यार, आवाज नका करू.
झाला पैसा वसूल. तुम्हाला भेटला असता का घरी एवढा ऍटमॉस्फिअर?
अबे चुप राहणं, मजाक समजत आहे का? धावन तर आपली त्याच्या जागी आपण राहू.
हो
तू गाडी चालू करून ठेव म्हणजे.
नाही, फक्त ग्लास वर ठेवा.
नाही भाऊजीच्या बाजूला ग्लास काढला हो बंद.
अरे बाबा, हे याचा आनंद घ्या, हे नाही भेटत लाईफमध्ये, लाईव्हमध्ये.
हो, कधीच नाही भेटत. छोट्या एवढ्या दिवसात तुम्ही एवढा नाही पकडला प्रसंग.
तुम्ही हळू बोला बरं.
तू हळू बोल.
आता बोलूच नका कोणी, व्हिडिओ शूट करा फक्त.
तीन.
मोठी का माझी नाही घाबरता इथं मी समोर ना.
त्याची दारूची बॉटल घेऊन देतो.
त्यानं वाघींना अजून ए, थांब रे, वाघींना सोडलं नाही.
जाऊन येईल पाहिजे.